आमदार बाळासाहेब आजबे यांच्यामुळे वाचले सौताडा येथील ऋतुजा लहू पुलावळे हिचा जीव. जनतेच्या सेवेत तत्पर आजबे काका म्हणूनच पुन्हा आमदार. 18 पगड जाती धर्मातील लोकांच्या मनावर कामातून राज्य करणारे आमदार बाळासाहेब आजबे काका. पाटोदा तालुक्यातील सौताडा येथील दलित बांधवांच्या मदतीलाच नव्हे तर 18 पगड जाती धर्मातील मदतीला धावणारे आमदार बाळासाहेब आजबे काका हे सर्वांनी पाहिले आहेत. परंतु त्यांचं काम जनतेपर्यंत पोहोचत नसल्याने सत्य परिस्थिती समोर येत नाही. परंतु आता जनतेनंच ठरवलं आहे, आपल्या कामात धावलेले आजबे काका सर्वांना सांगायचं आणि पुन्हा त्यांनाच आमदार करायचं. त्यामुळे प्रत्येकाच्या मदतीला धावलेले काका कशा पद्धतीने धावले हे दाखवण्याचा प्रत्येक बांधव आपापल्या परीने प्रयत्न करीत आहे. हे सर्व पाहिल्यानंतर आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातील जनता म्हणत आहे, आमदार तर काकाच होणार. सौताडा गावातील लहू पुलावळे यांच्या ऋतुजा या मुलीला ऑक्सिजनची गरज ही 24 घंटे लागत आहे. काही आजारामुळे हा ऑक्सिजन द्यावा लागतोय, परंतु ती गरज आतापर्यंत सगळ्याच नेत्यांकडे त्यांचं कुटुंब गेलं होतं, त्यांना कोणीच मदतीचा हातभार लावला नाही. परंतु विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे काका यांच्याकडे मागणी करताच त्यांनी ऑक्सिजनची कायमस्वरूपी त्यांना मदत व्हावी यासाठी प्रयत्न केले आणि ऑक्सिजन मशीन त्यांना घेऊन देऊन त्या मुलीच्या जीवाला जीवनदान दिले असं म्हटलं तर वावगं वाटायला नको, कारण की ऑक्सिजन किती महत्वाचं आहे हे आपल्याला कोरोनामध्ये लक्षात आलंच असेल. त्यावरून ऑक्सिजनची किंमत आता तरी कळत आहे. पुलावळे कुटुंबियांनी आजबे काकांच्या या मदतीबद्दल जाहीर आभार देखील व्यक्त केले. त्यांना सहकार्य करणारे सौताडा गावातील काकांचे कार्यकर्ते यांचे पदाधिकारी आजबे काका यांची त्यांनी जाहीर आभार व्यक्त केले आहे. असे आजबे काकांनी हजारो काम केले आहेत, परंतु ते जनतेपर्यंत त्यांनी दाखवण्यासाठी कधीच प्रयत्न केले नाहीत. परंतु सर्वसामान्य जनताच म्हणत आहे, आजबे काकांनी आम्हाला मदत केली, आम्हाला मदत केली, तेच दाखवण्यासाठी स्वतः जनताच आता सोशल मीडियावर आणि रस्त्यावर ऍक्टिव्ह झाली आहे.
पण आता जवळजवळ 2-3 वर्षापासून बी उपचार चालू आहे, पण त्यांना काय आणखीन म्हणजे ही व्हायना. आता तिला मुलीला कंटिन्यू ऑक्सिजन 24 घंटे ऑक्सिजन लागतोय तिला. त्याची व्यवस्था मशीनची कुठूनच काही होईना. त्यांनी बरेच नेत्यांकडे बी जाऊन मागणी केली, पण काय त्यांना नेत्यांनी बी काय म्हणजे कुठं मदत नाही झाली. पण असंच एकदा बसल्यावर त्यांनी आम्हाला सांगितलं, बा अशी अशी मदत तुम्ही जर कुणाला बोलून जर करत असता तर बघा म्हणले होते. तर आम्ही म्हणलं आता आपण ज्यांच्याकडे काम करतो त्यांना विचारून पाहू आपण. तर आम्ही असंच काकाकडे गेलो होतो एक दिवशी. तर काकाला सांगितलं की बा आम्हाला अशी अशी गरज आहे सौताड्या गावाला, एक मुलीचा अत्यंत म्हणजे 24 घंटे ऑक्सिजन लागतो, त्यामुळे मशीनच घरी लागते त्यांना डायरेक्ट. तर तसं म्हणून झालं, काकांनी आम्हाला म्हणजे शब्द दिला की बा तुम्हाला एक 4-5 दिवसात तुम्हाला डायरेक्ट मशीन तुमच्या घरी येऊन पोहोच होईल म्हणून. तर आज आनंदाची गोष्ट आहे की त्यांनी आज सकाळी मशीन सौताड्यामध्ये त्यांच्या घरी पोहोच केली आहे.
आणि घरच्यांचं पण म्हणजे काकांविषयी म्हणजे आदर आहे एकदम. काकांचे आभार आमची बी, आम्ही मागणी केल्याबरोबर काकांनी दिल्यामुळे काकांचे बी आभार आमच्यातर्फे.
लहान 2.5 वर्षाची असताना माझ्या पोरीला रक्त नव्हतं, त्यामुळं रक्त 2.5 वर्षापासून रक्त भरितो. तर एक एक टायमाला आम्ही रक्त भरायला गेल्याच्या नंतर बी अडचणीत येतो, आम्हाला रक्त भेटत नाही. आमच्या घरच्या माणसाला रक्त द्यायचं मागणी करतात, आम्ही रक्त देतो. एक एक दिवशी रक्त भेटत नसल्यामुळे आमची पोरगी लय सिरियस होते. आजपर्यंत गावाला कुणाला माहिती पण नव्हतं. आम्ही आताशी माहिती केली तर 15 दिवस झाला आम्ही ऑक्सिजनसाठी समध्या नेत्याला माहिती मागणी मागत होतो, पण भेटली नाही. मग काय ह्यांचं नाव आहे, आबुजे काका, ह्यांना मागणी केली तर आम्हाला 5-6 दिवसात त्यांनी मिशन घरपोच केली. आम्ही लय परिस्थितीत होतो, अंबाजोगाईला महिनाभर राहिलो, तिथून मोहर मुंबईला बी महिनाभर राहिलो. आता पण 15,000चे आंबलूस करून घरी आलो. जाताना बी 15,000चे आंबलूस करून गेलो. आमच्या मोलमजुरीचं काम आहे, आम्हाला पैसे नसतात, तरी पण आम्ही परिस्थितीने पुरीचा जीव वाचण्यासाठी काय पण केलं. पण आता आम्हाला 15 दिवसाला 10 दिवसाला आंबलूसची गरज आहे. ऑक्सिजन रक्त भरायला फार बीडला जावं लागतं, तरी बी ह्याच्यासाठी आमची काय तर आणि पण सोय मदत व्हावा, आम्हाला न्याय आणायची रक्त भरायची सोय उलशीत व्हावा, एवढीच माझी ही आहे विनंती.
मी बळीराम गोपीनाथ पुलावळे, ही माझी पत्नी आहे, लहान भावाची मुलगी. बऱ्याच वर्षापासून ती परिस्थितीला तोंड देते आणि खूपच घरची हालाकीची परिस्थिती असल्यामुळं आम्हाला पेशंटकडं जास्त म्हणजे कसं तिला व्यवस्थित करता येईल ह्याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करत असताना कुठंतरी परिस्थिती हालाकीची असल्यामुळं आम्ही कमी पडत आहोत. आणि म्हणून ह्या कारणाने आम्ही बऱ्याचशा नेत्याकडं मागणी केली की बाबा आमची अशी अशी परिस्थिती आहे आणि आम्हाला थोडीफार मदत लागते. तर ते कुठल्याही नेत्याकडं आम्हाला न मदत मिळता शेवटी आम्ही एक प्रयत्न म्हणून आजबे काका यांच्याकडे जाऊन प्रयत्न करून पाहिला आणि त्या ठिकाणी आमच्या प्रश्नाचं थोडंसं फार निर्मूलन झालेलं आहे. आणि त्यांनी तातडीने आमच्या मुलीला जी गरज होती ऑक्सिजन मशीनची, ही ताबडतोब त्यांनी आमच्याकडे पोच केलेली आहे, म्हणून मी त्यांचा आभार मानतो.
लहू भगवान पुलावळे मी, माझी मुलगी ऋतुजा लहू पुलावळे, तर तिला ह्यो थॅलेसेमिया आजार आहे. तर ती 2.5 वर्षापासून तिला आजार झाला, ती 2.5 वर्ष झाल्यापासून. तर तिला मी तेव्हापासून 15 दिवसाला रक्त भरतोय. तर आत्ता मी सगळ्या नेत्याकडून फिरलो, मदत मागितली, पण एका पण नेत्याने अशी मदत दिली नाही मला. पण हे आजबे काका एकच मी दिवस बोललो की त्यांनी मला ऑक्सिजन मशीन एका दिवसात मला घरी पोहोच केली आणि त्याच्यामुळं माझ्या मुलीचा जीव वाचू शकताय. मी काकांचे आभार मानतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.